सोलापूर अ, श- शहरातील स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अ, अनेक कामं चालू आहेत. आता आमच्या प्रभागात अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये स्मार्ट सिटीचे कामं चालू आहेत. या स्मार्ट सिटीचे कामं चालू आहेत, पण सर्व अ, नियोजन अ, नसल्यामुळं अधिकारी, झोनल अधिकारी आणि स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांमध्ये ताळमेळ नसल्यामुळं चुकीच्या पद्धतीने कामं झालेले आहेत. मी आत्ता आयुक्त साहेबांना पत्र दिलो. या संपूर्ण स्मार्ट सिटीच्या कामामध्ये अ, जे अ, म्हणजे क- अधिकारी नसल्यामुळं चुकीचे कामं झालेले आहेत. जिथं सहा फूट ड्रेनेज लाईन आहे तिथं प बाजूला त्यांनी चार फूट ड्रेनेज लाईन घालेले आहे. स्मार्ट सिटीचे जे काम करणारे आहेत ते चार फूट ड्रेनेज लाईन क घातलेले आहेत. त्यामुळं तिथल्या नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. जिथं पिण्याचे पाण्याची जोड घ्यायला पाहिजे, झोनल अधिकाऱ्याला माहीत असतं आहे, पण ते स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्याला माहीत नसतं. त्यांचं ताळमेळ नसल्यामुळं, चुकीच्या ठिकाणी जोडल्यामुळं अनेक नागरिकांना आज पाणी तिथं येत नाही. क्षत्रिय गल्ली परिसर असू दे, मधला मारुतीचा भाग असू दे, ह्या हे नागरिकांना हे काम चालू असताना त्यांना अ, त्रास होताना आम्हाला दिसतंय. हे त्रास कुठं तर थांबायला पाहिजे म्हणून आम्ही आता आणि धडाधड धडाधड कामं करून चुकीच्या पद्धतीने आणि बिलं आर ए बिलच्या माध्यमातून जवळपास करोडो रुपये उचलले जातात या ठेकेदाराने. मग अ, आमचं म्हणणं काय की बाबा तुम्ही काम करताना त्या झोनल अधिकाऱ्यांच्या समन्वयाने काम व्हायला पाहिजे, तर हे भविष्यात असे त्रास उद्भवणार नाहीत. जर त्यांचे बिलं अदा करायचे असेल तर झोनल अधिकाऱ्याच्या एन ओ सीशिवाय त्यांचं बिल अदा करू नये, म्हणजे अ, व्यवस्थित काम होईल आणि कायमचं काम होईल. हे अ, स- जवळ आता सध्या तर कामं झाले सगळे अर्धवट झालेले आहेत. कुठलेही कनेक्शन न जोडता घरजोड कनेक्शन कुणाचंही जोडलेलं नाहीत. ते संपूर्ण दुर्लक्षित अ, त्यांचं काम झालेलं आहे आणि या कामाची चौकशी होऊन जिथं बिलं अदा केलेत त्याची बी चौकशी व्हायला पाहिजे आणि अ, त्यांचं.